सध्या शिरूर हवेली तालुक्यामध्ये मलिदा गँग फिरत असून या मलिदा गँगला मला सांगायचं आहे की ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता, लोक घरामध्ये बसून होती, लोकांना आधाराची गरज होती, लोकांना उपचाराची गरज होती, लोकांना मदतीची गरज होती, लोकांना पाठिंब्याची गरज होती, त्यावेळेस तुम्ही घरामध्ये बसून होता. आणि त्याचवेळी शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय अशोक बापू पवार आणि सन्माननीय सुजाता भाभी पवार यांनी आपल्या जीवन मरणाचा सुद्धा विचार केला नाही. त्यांनी या मायबाप जनतेचे प्राण वाचवण्यासाठी स्वतःच्या खिशातील पैसा खर्च करून मांडवगण फराटा, तळेगाव ढमढेरे, उरळगाव, वाजेवाडी चौफुला, कोरेगाव मूळ तसेच विविध ठिकाणी सुसज्ज बेड असणारे कोविड सेंटर चालू करण्याचं काम त्यांनी केलं आणि हजारो लाखो रुग्णांना जीवनदान देण्याचं काम त्यांनी केलं. आणि या दातृत्व नसणाऱ्या या मलिदा गँगला मला सांगायचंय की लबाड लांडग्यांनी किती जरी टोळ्या केल्या ना, आता वाघाची शिकार होत नसते.